हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या सतरा जानेवारी वार आहे शुक्रवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे वर्षातली पहिलीच संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी तिथी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. तर त्यामध्ये उद्या पौष महिन्यातील ही संकष्टी चतुर्थी आलेली आहे आणि या संकष्टी चतुर्थीला तीळ चतुर्थी किंवा तिळकुट चतुर्थी असं सुद्धा म्हटलं जातं. हा दिवस गणपती बाप्पांना समर्पित असतो आणि या दिवशी व्रत करून गणपती बाप्पांची पूजा करावी असं आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलं जातं. जर आपल्याला दररोज गणपती बाप्पांची पूजा करणं शक्य नसेल तर आपण महिन्यातील प्रत्येक संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची पूजा ही अवश्य करावी, कारण गणपती बाप्पा हे विद्येचे ज्ञानाचे देवता आहेत. तसेच गणपती बाप्पांना संकट विघ्न दूर करणारे इच्छापूर्ती देवता मानलं जातं आणि म्हणूनच आयुष्यातील सर्व दुःख संकट अडचणी दूर करण्यासाठी गणपती बाप्पांची सेवा करणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. जेव्हा आपल्या घरामध्ये कोणतंही शुभकार्य असतं तेव्हा आपण सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा करत असतो आणि त्यानंतरच शुभ कार्याला सुरुवातही केली जाते, जेणेकरून त्या शुभ कार्यामध्ये कोणतेही अडथळे येऊ नयेत आणि ते कार्य निर्विघ्नपणे पार पडावं. अगदी त्याच पद्धतीने आपल्या आयुष्यातील सुद्धा दुःख अडचणी दूर करण्यासाठी गणपती बाप्पांची सेवा या दिवशी अवश्य करावी. तर अशा या पौष महिन्यातील संकष्टी चतुर्थीचा प्रारंभ सतरा जानेवारीला पहाटे चार वाजून सहा मिनिटांनी होणार आहे आणि याची समाप्ती आठ जानेवारीला सकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार शुक्रवारी सतरा जानेवारीला या संकष्टी चतुर्थीचं व्रत हे केलं जाणार आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्राची पूजा केल्यानंतरच हा उपवास पूर्ण मानला जातो आणि या दिवशी चंद्रोदयाची वेळ रात्री नऊ वाजून नऊ मिनिटांनी आहे. तर यामुळे आपल्याला नऊ वाजून नऊ मिनिटांनी या चंद्राची पूजा करूनच हे व्रत सोडायचं आहे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी पृथ्वीवरती गणपती तत्व हे नेहमीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं आणि त्यामुळे या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी असे उपाय आपल्या शास्त्रामध्ये सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर घराच्या उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू, त्यामुळे आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. कुटुंबाची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून यामुळे प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला घराच्या उंबरठ्यावरती ठेवायची आहे आणि कोणत्या वेळेत ठेवायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, ज्या घरातील स्त्री संकष्टी चतुर्थीला हा उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करत असते.
कारण आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आपण शुक्रवारी माता लक्ष्मीचं पूजन करत असतो आणि योगायोगाने शुक्रवारी ही संकष्टी चतुर्थी सुद्धा आलेली आहे आणि त्यामुळे पहा धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. जर तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना तुम्हाला सामोरं जावं लागत असेल, काहीतरी आर्थिक अडचणी तुम्हाला येत असतील किंवा घराची भरभराट होत नसेल किंवा पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, व्यवसायामध्ये अडचणी येत असतील, म्हणजेच व्यवसाय हा तुमचा व्यवस्थित चालत नसेल, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तर तो काही ना काही कारणाने बाहेर जात असेल, म्हणजेच घरामध्ये पैसा टिकत नसेल, तर या सर्व कारणामुळे समजतं की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणं म्हणजे फक्त पैसा असणं असं नसतं, तर घरामध्ये एक प्रकारची शांती समृद्धी असणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. किंवा घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम एकोपा असणं, घरामध्ये एक प्रकारचं आनंदाचं वातावरण असणं, सकारात्मक वातावरण असणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. आणि असं वातावरण घरामध्ये असेल तर यालाच लक्ष्मी नांदणं असं म्हटलं जातं. आपल्याला पैसा तर हवाच आहे, पण त्यासोबतच घरातील वातावरण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर यासाठी उद्या प्रत्येक महिलेनं हा एक उपाय जो आहे तर तो उद्याच्या दिवशी अवश्य करायचा आहे, कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं आणि आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात. आणि त्यामुळे पहा उद्या जर आपण हा उपाय केला तर त्या उपायातून आपल्याला उद्याचं जे महत्त्व आहे म्हणजे चतुर्थीचं जे महत्त्व आहे तर ते प्राप्त होईल. तर तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला स्नान करायचं आहे. जेव्हा तुम्ही आंघोळ करणार आहात तर आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही थोडीशी हळद आणि चमेलीचं तेल थोडंसं टाकायचं आहे. त्यामुळे आपले सर्व दोष जे आहेत तर ते दूर होतात आणि आपलं शरीर जे आहे तर ते पूर्णपणे पवित्र होत असतं. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. विशेष करून उद्या गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना सुद्धा पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ तुम्हाला टाकायचे आहेत, कारण चतुर्थीला या तीळ चतुर्थी असं म्हटलं जातं आणि तिळाला खूप महत्त्व आहे. त्यामुळे आपल्याला थोडेसे तीळ या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि या पाण्याने अभिषेक करायचा आहे. यानंतर बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत, जसं की जास्वंदाचं फूल अर्पण करा, दुर्वा अर्पण करा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, थोडेसे तीळ अर्पण तुम्ही प्रसाद म्हणून हा अर्पण करायचा आहे. गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून झाल्यानंतर लगेचच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या आधी तुम्हाला ही एक वस्तू जी आहे तर ती घराच्या उंबरठ्यावरती ठेवायची आहे. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे, त्यामध्ये दोन वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे. यामध्ये शुद्ध गाईचं तूप घाला, असेल तर घाला, नसेल तर तेल घातलं तरीही चालेल. यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि एका प्लेटमध्ये तुम्हाला हळदी कुंकू पाणी मिक्स करून स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर पांढरे तीळ घालायचे आहेत आणि त्यानंतर एक मनी प्लांटचं जे पान असतं तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. मनी प्लांटच्या झाडामध्ये साक्षात माता लक्ष्मी वास करते आणि या झाडाचं पान जर आपण या झाडाच्या पानाच्या संबंधित काही उपाय केले तर लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते.
म्हणून आपल्याला एक मनी प्लांटचं पान घ्यायचं आहे आणि ते पान सुद्धा या प्लेटमध्ये ठेवायचं आहे. या पानावरती आपल्याला थोडीशी चणाची डाळ ठेवायचं आहे, एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला या दोन्ही वस्तू सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये ठेवायच्या आहेत. देवघरामध्ये ठेवल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फुल अर्पण करायचं आहे, धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्या देवघरासमोर बसूनच एक वेळेला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. यानंतर याची फलश्रुती जी आहे तर ती सुद्धा म्हणायची आहे आणि ओम श्रीम विघ्न हरताय नमः, ओम श्रीम विघ्न हरताय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांना आपल्या घरातील आपल्या आयुष्यातील सर्व दुःख अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि कुटुंबाची प्रगती होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. यानंतर हा दिवा आणि ते पान उचलून घराच्या मुख्य दरवाजावरती घेऊन जायचं आहे आणि जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता तेव्हा जी उजवी साईड असते तर त्या साईडला तुम्हाला हे जे पान आणि हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. तर या पानावर असणारी चणा डाळ आणि गुळाचा खडा तसाच ठेवून हे पान तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवायचं आहे आणि हे पान लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करत असतं. आणि जेव्हा आपण असा दिवा आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावत असतो तेव्हा आपल्या घरातील दारिद्र्य हे दूर होतं, कारण तिळाचा दिवा हा दारिद्र्यनाशक मानला जातो. तीळ हे दारिद्र्यनाशक आहेत आणि म्हणून या वस्तू आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवायच्या आहेत. यानंतर सायंकाळी चार वाजल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर ते पान तुम्हाला तसंच उचलून घ्यायचं आहे, त्यावरती असणारा गुळाचा खडा आणि चण्याची डाळ तर ती सुद्धा तशीच पानावरती घ्यायची आहे आणि तुमच्या घराजवळ असणाऱ्या गायीला तुम्हाला खाऊ घालायचं आहे. तर पहा, तुमच्या घरी जर गाय नसेल किंवा शेजाऱ्यांच्या घरी गाय असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हे खायला घालू शकता. तर या दिवशी गाईला चणा डाळ आणि गुळ खाऊ घालणं हे अत्यंत शुभ मानलं जातं आणि या दिवशी गायीची पूजा सुद्धा केली जाते. तसेच या दिवशी शुक्रवार आहे आणि गाईला लक्ष्मीचं रूप मानलं जातं. जेव्हा आपण गाईला ही वस्तू खाऊ घालतो तेव्हा लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. तर अशा पद्धतीने एक छोटासा उपाय तुम्हाला उद्या संकष्टी चतुर्थीला करायचा आहे. दिवा जो आपण लावलेला होता तर त्या दिव्याखाली जे तांदूळ आहे तर ते तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे. दिवा तुम्ही स्वच्छ करून पुन्हा वापरू शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.